या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सरकारी वर्दी सर्व लोकांना कळवण्यात येते की यापूर्वी पाण्याला आले त्याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे, तरी आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे. सरकारी वर्दी सर्व लोकांना कळवण्यात येते की यापूर्वी पाण्याला आले त्याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे, तरी आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे. सरकारी वर्दी सर्व लोकांना कळवण्यात येते की यापूर्वी पाण्याला आले त्याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे, तरी आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे. सरकारी वर्दी सर्व लोकांना कळवण्यात येते की यापूर्वी पाण्याला आले त्याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे, तरी आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे.
Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, 119-1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.